आज बनवतोय आपण कोबीची भाजी. तर बऱ्याच जणांना कोबी म्हटलं की आवडत नाही, पण अशा पद्धतीने बनवलं ना तर खूप चविष्ट ही कोबीची भाजी होते. मुलांच्या टिफिनमध्ये असो किंवा मिस्टरांच्या डब्यासाठी. चला बनवायला सुरुवात करूया. खूप एकदम चविष्ट हा कोबी बनतो. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान फुटली की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरेसुद्धा चांगले फुलू द्यायचे. नंतर ठेचलेला लसूण टाकायचा भरपूर आणि लालसर होईपर्यंत हा लसूण परतवून घ्यायचा. पांढरा ठेवायचा नाही, अजिबात त्याचा कच्चेपणा राहू द्यायचा नाही. छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे भाज्या अतिशय चविष्ट बनतात लसणाच्या फोडणीमुळे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकू. एक मोठा कांदा बारीक चिरून टाकलाय, थोडासा कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरच्या उभ्या कट करून टाकलेत. हे सर्व चांगलं परतवून घेऊया. कांदा थोडासा गुलाबीसर रंगावरती परतवून घेऊया. कोबीसोबत परत कांदा शिजणार आहे, त्यामुळे जास्त परतवून घेण्याची गरज नाही. फक्त आता आपण कलर कांद्याचा चेंज होईपर्यंत परतवून घेऊया. तर थोडासा इथे कांदा परतवून झाला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेऊया आणि हे सगळं परतवून घेऊया. कोणतीही कोबीमध्ये डाळ न टाकता ही कोबीची अतिशय स्वादिष्ट चवीची भाजी तयार होते. तर टोमॅटोसुद्धा आपण थोड्या वेळासाठी परतवून घेतला आहे. तर कांदा आणि टोमॅटो मिरची सर्व चांगलं परतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेतले. एक चमचा चटणी टाकून घेतली. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकतात. छोटा पाव चमचा धना पावडर, थोडीशी हळद टाकली आहे आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर. हा पत्ता कोबी मी लालसर बनवते, फक्त थोडीशी हळद टाकले. कलर खूप कोबीला छान येतो लाल मिरची पावडर आणि हळद मिक्स असं टाकल्यामुळे. तुम्हाला हवं तर फक्त तुम्ही हळद टाकून हिरवी मिरची टाकूनसुद्धा पिवळ्या कलरची कोबीची भाजी बनवू शकतात. आता हे सगळं परतवून घेऊया आणि सुक्या भाज्यांना खूप कमी तेल लागतं, जास्त तेल टाकण्याची सुद्धा गरज पडत नाही. तर सर्व चांगलं भाजून घेतले. आता याच्यामध्ये पातळ चिरून घेतलेला कोबी टाकून घेऊया. तर कोबी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवलेला पाणी निथळण्यासाठी तुम्ही कापण्याच्या अगोदरसुद्धा कोबी धुवून घेऊ शकतात किंवा कापून घेतल्यानंतरसुद्धा धुवून वापरू शकता, जसं तुम्हाला आवडत असेल तसा. आता हा सर्व कोबी चिरून घेतलेला या फोडणीमध्ये टाकून घेतले. आता सर्व एकजीव होईपर्यंत हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये मीठ वगैरे टाकलेले तर त्यामुळे पाणी सुटतं आणि त्या मिठाच्या पाण्यामध्येच हा कोबी चांगला शिजला जातो. कोबीला चांगलं पाणी सुटतं. तर याच्यावरती झाकण ठेवूया आणि अधूनमधून हा कोबी आपण परतवून घ्यायचा आहे. तर सर्व चांगले इथे मिक्स करून घेतले आणि पहा किती छान याला कलर आलेला आहे आणि एकदम पातळ असा उभा कोबी चिरायचा, पटकन शिजला जातो, अजिबात वेळसुद्धा लागत नाही. कमी वेळेत कोबीची भाजी तयार होते. आता याच्यावरती झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम कमी करायची आणि दोन तीन मिनिटांसाठी वाफ काढायची.
दोन तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूया. तर कोबी थोडासा शिजलेला आहे, आणखीन आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आणि पहा पाणी किती सुटलेलं आहे. तर मीठ टाकल्यामुळे कोबीला चांगलं पाणी सुटतं. ते सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा झाकण ठेवून आणखीन दोन तीन मिनिट हा कोबी शिजवून घ्यायचा. पातळ कोबी चिरल्यामुळे ना अजिबात शिजायला वेळ लागत नाही. तर आणखीन आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि थोड्या वेळासाठी हा कोबी मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. आणि परत कमी गॅसवरती या कोबीला वाफ काढून घेऊया. खूप पण जास्त गाळ होईपर्यंत हा कोबी शिजवायचा नाही, तशी कोबीची भाजी खायला छान लागत नाही. थोडासा मऊ होईपर्यंतच हा कोबी शिजवून घ्यायचा, खूप पण कच्चा ठेवायचा नाही, करकर लागेल एवढा, फक्त चांगलं त्याला शिजू द्यायचं आहे. तर इथे पाहू शकतात परत झाकण ठेवून आपण कोबी शिजवून घेतला आहे. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि हे मिक्स करून घेऊया. तर किती कमी वेळेमध्ये कमी साहित्यात आपण ही कोबीची भाजी बनवून तयार केली पहा. माझ्या मुलांना टिफिनमध्ये ही कोबीची भाजी खायला खूप आवडते. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करूया आणि आपण याच्यामध्ये जास्त काही मसालेसुद्धा टाकलेले नाही आहेत, तरीसुद्धा चवीला खूप छान लागते. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकून बनवले तरीसुद्धा ही कोबीची भाजी छान होणार आहे. आणि आपण जास्त मसालेसुद्धा वापरलेले नाहीत, फक्त धना पावडर टाकले आणि रोजचे मसाले, चटणी, मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर एवढंच वापरले तरीसुद्धा भन्नाट चवीला ही कोबीची भाजी झालेली. तर आहे की नाही एकदम साधी सोपी डब्यासाठी बनवायला भाजी. तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा आणि कशी वाटली ही कोबीची भाजी ते कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहता येतील. Bye bye.